Welcome मित्रांनो, North Publications Channel मी तुमचं स्वागत करतो. तर प्रत्येक वेळेला आपण स्पर्धा परीक्षेला येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारची गणितं बघत असतो, त्याचप्रमाणे ती गणितं सोडवण्याची जी साठी जी सोप्यात सोपी टेक्निक आहे किंवा ज्या ट्रिक आहेत ते आपण बघत असतो. जर तुम्ही अगोदरचे जर आमचे व्हिडिओ जर बघितले नसेल तर इथं I button येईल, आय बटनवर तुम्ही क्लिक करून एक प्लेलिस्ट ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला लसावी, शेकडेवारी किंवा वयवारी या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची गणितं दिसतील. तुम्हाला जे पाहिजे तो पाहिजे ते टॉपिक किंवा पाहिजे ते गणित तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा काय आहे, जर x अधिक एक छेद दोन बरोबर पाच छेद चार तर x बरोबर किती किंवा x किती. तर या गणितामध्ये पहिल्यांदा मी गणित लिहून घेतो, x अधिक एक छेद दोन बरोबर काय पाच छेद चार आहे. हम्म? तर एक छेद दोन काय इकडं अधिक आहे, मला काय पाहिजे आहे x ची किंमत पाहिजे आहे, तर मी काय करणार x इकडं एकटं राहील असं हे करणार, म्हणजे काय येणार अधिक दोन तिकडे नेणार, म्हणजे काय येणार पाच छेद चार वजा एक छेद दोन. हम्म? तर यामध्ये बघा तुम्ही दोन प्रकारे सोडवू शकता, एक तर तिरकस गुणाकार करून सोडवू शकता किंवा काय करायचं लसावी काढायचा. लसावी म्हणजे काय, तर इथं चार आहे, तर इथं मला चार आणि दोनचा चार आणि दोनचा लसावी किती येतोय तर, अ, चार येतोय. तर तुम्ही जर अगोदरचा जर आमचा लसावीवरचा जर टॉपिक जर बघितला असेल किंवा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही, अ, व्हिडिओ संपल्यानंतर एक शेवटी तो व्हिडिओ येईल लसावीचा, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. तर पाच छेद चार वजा एक छेद दोन, आता ह्याच्यामध्ये काय येणार चार व दोन यांचा लसावी, दोन यांचा काय येणार आहे लसावी, चार आणि दोन यांचा लसावी काय येणार आहे चार येणार आहे. हम्म? त्यामुळे मी काय करतो इथं पाच छेद चार वजा इथं पण दोन न गुणतो आणि इथं पण काय करतो दोन न गुणतो, म्हणजे काय होणार खाली जर मला चार करायचं तर मी खाली पण दोन न गुणणार आणि वरती पण दोन न गुणणार, म्हणजे काय होणार पाच वजा पाच छेद चार वजा दोन छेद चार. आता बघा नियमानुसार छेद जर समान असेल तर अंशांची बेरीज किंवा वजाबाकी जे काय असणार आहे ते ऑपरेशन होणार. किंवा आता इथं काय छेद काय चार आहे तर मी चार आहे तसं लिहून घेणार आणि वरती काय लिहिणार पाच वजा दोन. हम्म? तर आता बघा x बरोबर पाच वजा दोन किती येते तीन आणि चार आहे तसं, तर आपली x ची किंमत किती आली, x ची किंमत आली तीन छेद चार. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झालाय. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.